Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव छावणी पोलिसांची मोठी कारवाई, चार किलो गांजासह तीन आरोपी जेरबंद, मुंबईकडे नेत असताना अटक. छावणी पोलीस स्टेशनच्या पथकाने अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करत तब्बल चाळीस किलो गांजा जप्त केला असून या प्रकरणात मुंबईतील तिघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही धडक कारवाई सहा जुलै रोजी रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी टेहरे चौफुली परिसरात करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांना शिरपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या एका मारुती सुझुकी कारमध्ये गांजा असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार टेहरे चौफुली येथे नाकाबंदी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान एम एच शून्य एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव क्रमांकाची सिल्वर रंगाची कार संशयास्पद वाटल्याने तपासणी करण्यात आली. तपासात गाडीतील तिघांची नावे पुढीलप्रमाणे निष्पन्न झाली. सारिका देवानंद नायडू, समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस, संतोष वडिवेल, तिघेही गोरेगाव मुंबई येथील रहिवासी आहेत. गाडीच्या डिक्कीत झडती घेतली असता दोन गोण्या आणि एक बॅगमध्ये एकूण चाळीस किलो गांजा सापडला. या अंमली पदार्थाची बाजारभावानुसार किंमत सुमारे तीन लाख सतरा हजार रुपये इतकी असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी आरोपीवर एन डी पी एस कायद्याच्या कलम आठ क वीस ब दोन क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या नेतृत्वात पार पडली. कारवाई डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Koli, police head constable Prasad Desale, police constable Pankaj Dongre, police constable Salman Khatik, police constable Kailas Chotmal, police head constable Kavita Aher, महिला पोलीस कॉन्स्टेबल किरण भोई, चालक Gorakh Thombare, writer police head constable Balu Mali, police head constable Sharad Bhusnar, police head constable Shantilal Jagtap यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अटक करण्यात आलेल्या आरोपींना दहा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या धाडसी कारवाईबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी संपूर्ण पथकाचे अभिनंदन केले आहे. नाशिक परिसरात अंमली पदार्थावर कडक कारवाईचे सत्र सुरूच असून पोलिसांनी यापुढील काळात अजून कडक पावले उचलण्याचा इशारा दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मालेगाव.
सर, काय गुन्हा आहे, काय कारवाई झाली, काय?
अ, छावणी पोलीस ठाणे येथे हजर असताना दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता एका इन्फॉर्मरकडून बातमी मिळाली की अ, शिरपूर अ, नाशिक या हायवेला एक S X four Maruti Suzuki कंपनीची गाडी जाणार आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आहे. तर त्यानुसार आम्ही सदरची माहिती अपर पोलीस अधीक्षक संधू साहेब, एस डी पी ओ गुंजाळ साहेब यांना सदरची माहिती दिली आणि एस डी पी ओ साहेबांकडून अ, कारवाईचं परमिशनसाठी पत्र घेतलं. तसेच जात कारवाईला जाताना दोन पंच, फोटोग्राफर, तराजू अशा स सर्व साहित्य, आमचा पोलीस स्टाफ या सर्वांना घेऊन आम्ही आमच्या छावणी हद्दीमधील टेर या ठिकाणी थांबलो आणि मग नाकाबंदी त्या ठिकाणी लावली असता शिरपूरकडून एक मारुती एस एक्स फोर कंपनीची एम एच झिरो एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव ही संशयित गाडी आली. तिला चेक केलं असता तिच्या डिक्कीमध्ये तीन चार गोण्या होत्या. तर मग ते आपण गोण्या काढून ते चेक केलं असता त्याच्यामध्ये गांजा दिसून आला आणि त्या गाडीमध्ये एक महिला आणि दोन पुरुष असे तीन व्यक्ती बसलेल्या होत्या. तर त्यांची नाव आहेत सारिका देवानंद नायडू, दुसरा आहे समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस आणि तिसरा आहे संतोष वडिवेल. हे सर्व गोरेगाव पश्चिम मुंबई येथील रहिवासी आहेत. तर हे तिघं जे आहेत तर तो गांजा शिरपूरहून मुंबईला घेऊन जात होते. त्यांना आपण तिघांना अटक केलेली आहे. सध्या ते आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. तपास चालू आहे, आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे. तसंच सदरचा जो मुद्देमाल आहे तो त्या ठिकाणी आपण दोन पंचांसमक्ष जप्त करून तो आपण मुद्देमाल पोलीस ठाणे जमा केलेला आहे.
किती दिवसांची
आपल्याला आता दहा तारखेपर्यंत पी सी आर आहे आणि जवळजवळ त्याच्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट सहाशे चोपन्न एवढा वजनाचा तीन लाख सतरा हजार दोनशे बत्तीस रुपये किमतीचा गांजा मिळून आलेला आहे आणि सोबत आपण ती एस एक्स फोर गाडी सुद्धा जप्त केलेली आहे.
संशयित आरोपी आहेत ते अ, यांच्यावर आधी पण काही गुन्हे दाखल आहेत का काय?
सध्या त्यांच्यावरती काय तसे गुन्हे दाखल नाही आहेत पोर्टलवरती, तरी आपण चौकशी करतो आहे. त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल असतील तर त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.